अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन ह्या प्रशिक्षणाअंतर्गत आजचा हा पाचवा दिवस आणि या ठिकाणी अ, सर्व प्रशिक्षणार्थ्याच्या वतीनं मला एक प्रतिक्रिया देण्याची संधी या ठिकाणी मिळाली आहे. साधारणतः या प्रशिक्षणाचं जे मॉड्यूल आहे त्यामधील अ, निलेश घुगे सर यांचा यांचे जे व्हिडिओ आहेत, अतिशय मानसिकतेचा विचार करून छोटे छोटे तीन ते चार मिनिटांचे व्हिडिओ आहेत आणि त्यातून एक अ, नेमकेपणाने सर्वांपर्यंत या भविष्यवेधी शिक्षणाचा विचार, त्यामध्ये असणाऱ्या कृती यावर अ, त्यांनी प्रकाश टाकलेला आहे. सोबतच अ, जसं भविष्यवेधी शिक्षणाची पहिली पायरी स्वपातळीवरून सुरुवात करायची आहे, तर खरंच ती प्रेरणा या ठिकाणी ती एक प्रेरणा आमच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे की सर्वात प्रथम स्वतःपासून आपण या ठिकाणी सुरुवात करूया आणि सोबत सोबत ज्या भविष्यवेधी शिक्षणाच्या सहा पायऱ्या आहेत, तर एक एक टप्पा पार करत नक्कीच आपण शंभर टक्के मुलांचा आणि शंभर टक्के त्यांच्या क्षमतांचा विकास या प्रशिक्षणाच्या माध्यमातून होईल असा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.